अहो लय भारी, लय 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 भारी.
मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे. उखाणा.
कोमलरावांचे सुख हाच माझा अलंकार. यंदाच्या निवडणुकीमध्ये होऊ दे राजेश भाऊ अर्चनाताईंचे सर्व स्वप्न साकार.
क्या बात! बक्षीस घेऊन ये. हा उखाणा खास वन्स मोर घेऊया आणि हे स्वप्न साकार होणार तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. उखाणा.
सोन्याच्या ताटलीत जिलबीचे तुकडे.
ताटली म्हणजे काय? प्लेट.
सोन्याच्या ताटलीत जिलबीचे तुकडे, घास घालतो प्रसाद थोबाडला कर इकडे.
क्या बात है!
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी न्यू
खाली काय पैसे पडलेत का? काय पाहताय खाली चष्म्यातून?
तुझ्या आवाजाकडे लक्ष देतोय.
माझ्या आवाजाकडे लक्ष देता. आवाज मग खाली आहे का? इथं वर येतोय ना?
खालीच बरे.
खालीच बरं आहे का? बरोबरच जाणार आहेत मग तुम्ही तर. रेडी? Talyat Malyat तळ्यात तळ्यात. कशाला आवाजाकडे लक्ष दिलं माझ्या? बसून घ्या आता. त्या पण गेल्या का?
Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
ही माऊली वयाच्या 70व्या वर्षी एवढं सुंदर डान्स करू शकते, म्हणजे डान्स करणं किती चांगलं आहे बघा.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी.
टाळ्या वाजू द्या, टाळ्या वाजू द्या. हा,
मैं चिंकी हूँ, ये मिंकी है.
अरे लेकिन कौन चिंकी और कौन मिंकी है?
मैं चिंकी हूँ, ये मिंकी है.
जाणून घेतल्यानंतर येतो. राजकारणात सक्रिय राहून केवळ सत्ता व लाचारीचे पद मिळवण्यासाठी धडपडणारे अनेक लोक पाहायला मिळतात. मात्र राजकीय वर्तुळातील आपल्या संबंधाद्वारा समाजाचे हित पाहणाऱ्या व्यक्ती अभावानेच पाहायला मिळतात आणि त्याचंच उदाहरण म्हणजे प्राध्यापक Rajesh Saste आहेत. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक या सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवणारं व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक Rajesh Saste.
कारण तुम्ही आम्हाला मंत्री झालेलं पाहिजे, पिंपरी चिंचवड शहराला मंत्रीपद या ठिकाणी आलं पाहिजे. आतापर्यंत कधी झालेलं नाहीये. ही तुमच्याकडून सगळ्या जनतेची अपेक्षा आहे. माझ्या कन्येने फार या ठिकाणी भाषण केलं, परंतु जास्त मनावर घेऊ नका. मी खाली जमिनीवर राहणारा माणूस आहे. आजही मी पायी फिरतो, सायकलीवर फिरतो, गाडीतही फिरतो, म्हणजे सगळ्यांच्या ह्याच्यात फिरतो.
आणि तसंच राजा भाऊचं त्याच्या परिवाराचं. आप्पांनी आमच्या नंदू शेटनी त्यांना चेअरमन केलं, पहिलं सदस्य केलं. ते म्हणले 15च्या 15 निवडून आले, मला तिकीट काढून दिलं परदेशात जा, थांबू नको इथं म्हणून. आणि परत म्हणतात माझ्यामुळेच त्यांचं पॅनल आलं. मला म्हणले तू थांबू नको इथं, तू तिकीट घे आणि जा परदेशात. राजा भाऊचं काम चांगलं आहे. राजा भाऊला चेअरमन म्हणून जर एखाद्या एवढ्या मोठ्या बँकेची जबाबदारी जर नंदू शेठ देत असतील तर त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं चारित्र्य किती चांगलं असेल म्हणून त्यांच्यावरती जबाबदारी दिली. मला फार आनंद झाला या कार्यक्रमाला आल्यानंतर.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
मला नगरसेवक झाल्यासारखं वाटतंय, जेव्हा गर्दी माझ्याकडे, मला नगरसेवक झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग.
मला भरलं तुझं वार मी तुझा उमेदवार, त्याच्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय, तुझ्या एका मतासाठी माझं काळीज तुटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे मला नगरसेवक झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडे मला नगरसेवक झाल्यासारखं वाटतंय.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
तुम्ही नगरसेवक होणार ते, जिथं जिथं चर्चा तुमची होणारी, नावानं तुमच्या मीना मारी. जिथं जिथं चर्चा तुमची होणारी, नावानं तुमच्या मीना मारी. राजेश शेठ तुम्ही नगरसेवक होणार ते, राजेश शेठ तुम्ही नगरसेवक होणार ते. व्हिडिओ तुमच्या सगळ्या आहे, तुझ्यावर माझा भरोसा. राजेश शेठ तुम्ही नगरसेवक होणार ते, राजेश शेठ तुम्ही नगरसेवक होणार ते. समाजसेवेसाठी त्यांनी कसली कंबर
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
बाई केसामंदी गजरा, फिरतील गजऱ्यावर नजरा. या या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नकरा. या या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नकरा. बाई केसामंदी गजरा, फिरतील गजऱ्यावर नजरा. बाई केसामंदी गजरा, फिरतील गजऱ्यावर नजरा. या या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नकरा. या या वहिनीचं बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नकरा. बघा बघा कसं तोरण चालतंय, साताऱ्याची कंबर हलतंय. बघा बघा कसं तोरण चालतंय, चालताना हिची कंबर हलतंय. नागिनी वाणी अंग हे डुलतंय, नागिनी वाणी अंग हे डुलतंय, पोरांच्या तोंडाचं पाणी हे गळतंय. जसा चंद्राचा तुकडा, हिचा गोरा गोरा मुखडा, चंद्राचा तुकडा, तिचा गोरा गोरा मुखडा, बया पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा, या पोरीचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नखरा.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी. गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी.
आपल्यासाठी ते आपल्या पुढचं नगरसेवक तेच व्हावं म्हणून आपली ही इच्छा आहे.
क्या बात आहे, टाळ्या वाजू द्यात जनतेच्या मनातली इच्छा आहे. तुमच्याकडे टीव्ही आहे का? LED?
नाही.
क्या बात आहे, टाळ्या वाजू द्यात. यांच्याकडे टीव्ही आहे. वॉशिंग मशीन आहे का? वॉशिंग मशीन
नाही आहे, नाही आहे.
वॉशिंग मशीन मध्ये करतात काय माहिती आहे का? कपडे
कपडे स्वॅप करतात.
काय करतात?
कपडे स्वॅपिंग होतात ते.
शॉपिंग नाही हो, शॉपिंग म्हणजे बिग बाजारमध्ये असते. बघा, अशा माणसाला बक्षीस गेलं की तो माणूस स्वतःच्या जीवापेक्षा त्या मशीनची काळजी घेईल.
धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी. लय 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 भारी न्यू Home Minister लय भारी.
बद्दल मी सगळ्या महिला भगिनींचे मनापासून आभार मानते की तुम्ही आज 12 वाजले तरी इथे आमच्यासाठी उपस्थित आहेत. तुमच्यावरचे प्रेम हेच दर्शवते की तुम्ही आमच्यावर किती प्रेम करता आणि राजाभाऊ सस्ते यांना पुढील वाटचालीसाठी तुम्ही ज्या शुभेच्छा दिल्या आहेत, खरोखरच त्या मनापासून आम्ही स्वीकार करतो. धन्यवाद.